तर मंडळी राम राम, कसे आहात तुम्ही? चांगले असाल तर एक फटकून लाईक ठोकून द्या. तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल खेड्यामध्ये, गांडकण सौ रुपये दंड. तर कसं काय म्हणायलो, चला तुम्हाला दाखवतो मी. आता हे बघा, हे वाटत असेल तुम्हाला हे तळं आहे. हे तळं फिळं काही नाही, उगा आमचा गांडकंड आहे. हे बघा, इकून वरून पाणी असं येत होतं खाली आणि ह्या समोरच्या झाडापासून खाली जात होतं. पण नाही, आमच्यात लय मोठा किडा होता, आम्ही कट्टा मारलाय. कट्टा मारून पाणी काही की इकडल्या दिशेला काढलंय. हे इकडं पलीकडं दाख, हे बघा, पाणी इकून इकडं काढलंय. आम्हाला वाटलं जाईल पाणी, चालय बी लई पाणी आलं तर, पण बाकी पाणी इकडं साचून राहिलंय आणि खाली इथं पाणी साचून राहिल्यानं खालचे वावरं चिबडून पिबडून चाक सगळा धिंगाणा झाला आहे. ह्यालाच म्हणतात मग गांडकंड सव्वा रुपये दंड. आपल्यानं हातानं आपलीच म- घेणे. त्याच्यासाठी कोणतंही काम करताना विचार करून करा मित्रांनो. आम्ही तर घेतली या, पण तुम्ही घेऊ नका. तर धन्यवाद मित्रांनो.